ए अरे इथं आहे का कोणी? ए अरे मला खाली घ्या ना. अरे माझा आवाज पोचतोय का नाही कोणाच्या कानावर? ए अरे यार खाली घ्या राव मला कोणीतरी.
आवाज कुठून येतोय काय गावाला? आईचा, कुठून आवाज येतोय?
अरे आहे का कोणी इथे? अरे मला खाली घ्या राव. ए
आईला आवाज कुठे येतोय?
ए करण्या, ए वर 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 करण्या वर बघ.
हा?
अरे
अ- अहो गुरुदादा वर काय करता तुम्ही?
अरे करण्या, ते मंदीच्या झाडाला एक आंबा होता, ते बांड्या म्हणला ते आंबा आपण काढू, आणि त्याने मला वर झाडावर चढवलं.
हा
तो म्हणला मी जर आंबा काढायला गेलो तर माझ्या वजनात फांदी तुटन. मला इथं चढवलं, मी काय केलं आंबा तोडला आणि बांड्याकडे दिला. तेवढ्यात मंदी आली, तो बांड्या मंदीला बघून घेऊन पळून गेला. मी बसलो इथंच गुतून.
काय तुमचं खरंय, कुणाच्या नाद लागलाय?
अरे आता काय मला माहिती का असं होईल म्हणून. ते आंबा घेऊन गेला तो. तू तू वाचवलं मला, खाली घे ना.
आईला गुरुदादा माझा हात नाही पुन्हा तुम्हाला खाली गेला. मी कुणाला तरी बोलू आणतो.
बर आण आण,
हा, आलोच लगेच.
लवकर आण रे, लवकर आण.
अ गुरुदादा अहो तिकडे कुठे गेला तुम्ही?
काय अरे उतरायचा प्रयत्न करतोय ना.
हा का?
बर तू आला का नाही कोणाला घेऊन?
अहो अख्खं गाव पालतं घातलं, कुणीच गावाला नाही मला.
काय माणूस आहे राव तू, तुला एक माणूस गावा ना आपल्या अख्ख्या मलटण गावात.
आता मी काय करू, नाही दिसलं मला कुणी.
बर ते वरडून वरडून घासाला कोरडा पडलाय, पाणी घेऊन ये प्यायला जा.
पाणी प्यायचे का?
हा लवकर ये.
आलोच घेऊन मग. हा ए दुसऱ्या पाणी दे पाणी.
कशाला?
अरे प्यायला पाणी दे. ते गुरुदादाचं ओरडू ओरडू नड क्वाड पडे. दे ना पाणी. चल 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 लवकर. अ, गुरुदादा खाली उतरलो तुम्ही.
अरे कसा उतरण करण्या एवढा वर असल्यावर?
अहो मगाशी प्रयत्न करीत होता खाली उतरला तुम्ही.
अरे प्रयत्न करीत होतो फक्त, उतारलो थोडी.
बरं हे जरा पाणी.
काय करण्या, अरे असं कसं पाणी पिईन मी, वर घेऊन ये.
आता मला वर नाही चालता येत, त्या दुसऱ्याने दिले जरा घ्या आता पाणी.
अरे दुसऱ्याने दिलं तर मग दुसऱ्याला घेऊन यायचं ना.
अरे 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 पाहिलं माहिती येणारच नाही राहिलं.
काय माणूस आहे राव. करण्या तू काय बावळट बिवळट आहे का रे? हा, तुला काय कळतं का इथं माझी काय परिस्थिती? तू कुशाल म्हणतो मी विसरलो.
आंब खायचे तुम्हाला, झाड आहो तुम्ही चढले आणि मला वरडता होय.
अरे जा कोणाला तरी घेऊन ये,
हा जातो जातो.
लवकर ये घेऊन.
आ चल लवकर चल मध्ये चल पटापटा चल
अरे हा, अरे आले की
चल लवकर चढ झाडावर आणि त्या गुरुदाला घे खाली.
आले.
अरे करण्या तू हिला कशाला घेऊन आलाय, इथं झाड ते.
अहो गुरुदादा त्या दुसऱ्याच्या दारा कुलूप होत, वाटेने येता येता ही दिसली म्हणून हिला आणली मी उतरवायला,
करण्या
उतरवते त्याला, पण हा वरती का गेलाय?
आंब काढायला.
आंब काढायला म्हणजे अशी शाळा होय तुमची.
हा.
तरी मी म्हणते दरवर्षी माझ्या झाडाला पाच पोते आंबे निघतात, या वर्षी एकच पोतं कस काय निघलं? हा ढापतो वय आंबे माझे.
ए म्हणजे अगं मी नाही चढलो, मला चढवलं गेलंय.
तुला चढवलं गेलंय का तू गेला त्याच्याशी मला काय देणं घेणं नाही. बस तू ना आता असाच बस, आता मी नाही इथे राखणच थांबते आणि तुला कोण खाली घेतं ना ते पाहतेच आता मी. थांब.
ए म्हणजे अहो त्या पाय पडतो त्याला खाली तर घे.
अरे सरक बाजूला सोड.
अरे ते काय भरले म्हणजे ए.
ए करण्या, तू का टॉयगत वागत सुटलाय?
आ.
हा त्या मंदीचं झाड आहे आणि त्या मंदीलाच घेऊन आलाय. जा दुसरं कोणाला तरी घेऊन ये,
बर
लवकर ये.
आ
आईला. जिंदगी एक सफर हे सुहाना, बांड्यासारखे मित्र भेटायला नाही पाहिजे. पेटल रान उठल आबाळ, अरे वाचवा रे कुणीतरी, अरे कोणी ऐका नाही इथं. अरे यार, अरे
चला सरपंच, ते बघा.
अ, अ, सरपंच तुम्हाला माहितीये का म- मी झाडावर नाही चढलो.
हा काय?
म-
हा मला माहिती आहे सगळं, मला करण्याने सांगितलं काय तुम्ही उद्योग केलाय तो.
हा.
तो आता एक काम कर, अं, टाकोडी चल, मी धरतो असं तुला कॅच करतो.
हा. नको, मला भीती वाटते.
अरे मी आहे ना.
नाही मी इकडून उतरतो.
अहो सरपंच ते घाबरले ना.
बरं एक काम कर, तो असं इकडे येतो चल, हळूहळू ये चल.
हा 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 येतो येतो, थांबा.
काही उद्योग करीत आला का एक आंब्यासाठी? आयशा, आला खाली.
सरपंच तुम्ही आहे ना, तुम्ही फक्त जामीन तयार ठेवा आता.
हा कशाला रे?
आता आहे ना बांड्याची विकेटच टाकीत असतो बघा.
ए त्या भांड्याला जर तुम्ही जर काय केलं ना, ए ए करणार, अरे तुम्ही ऐकून तर घ्या मी काय म्हणतोय.
चल करण्या,
आईला ही आहे ना, याला आहे ना उतरवलंच नव्हतं पाय खाली. काय म्हणतोय ना मी ऐकून सुद्धा नाही घेतलं यांनी.
बांड्या थांब, थांब बांड्या, बांड्या थांब, आज आहे ना तुझा सात बाराच कोरा करतो, थांब बांड्या. कुठे गेला रे करण्या? करण्या बांड्या कुठे गेला?
बाहेर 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 गेला.
बा- बांड्या थांब.
हे पोरांनो, तुम्हाला माहिती ना आपण इथं कशासाठी जमलोय ते?
नाही.
अरे गोळ्या तेच सांगते ऐक मग. हे बघा, शेजारच्या गावात आहे ना चोरी झाली आणि आपल्या एरियात आहे ना चोरांचं प्रमाण वाढले. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या गावातल्या सगळ्या तरुणांची फौज तयार करायची.
हा, माझं आहे ना बारीकपणापासून स्वप्न होतं फौजीत भरती व्हायचं, झालं शेवटी.
झाला झाला झाला.
वा वा.
तर ऐका, चोरी झाल्यावर आपण पोलिसांना फोन करतोच, पण पोलीस येईपर्यंत ते यायच्या आधी चोरांना आपल्याला थांबवून ठेवायचे, थोपून ठेवायचे, चोरी करू द्यायची नाही. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना सतर्क राहावं लागणार आहे.
हे लक्षात ठेवा.
म्हणजे नेमकं काय करायचं?
अरे सतर्क राहायचं म्हणजे काय, कुठं कुठं खाडकुड आवाज आला, कुठं काही जाणवलं, लगे आपल्या मित्रमंडळाला फोन करून सांगायचं की सगळे जागी राहा, झोपू नका, सावध राहा. आणि मग पोलिसांना फोन करून सांगायचं की बाबा इथं आम्हाला काहीतरी जाणवतंय, तुम्ही या.
अगं पण म्हणजे माझ्याकडे फोनच नाही, मी कसं सांगायचं?
हा
तू बोंबलायचं.
काय करता?
हा अगं मग बोंबला चोराला कळणार नाही होय.
आ!
अरे तू तुझ्या घरात सावध राहा, म्हणजे कोणी
आ, बा- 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 बा-
हा
दरवाजाला काही केलं तर तू जागी राहा, काहीतरी इथं हातावर घेऊन तयार राहा, डोक्यात मारायला हे करायला.
होय, म्हणजे म्हणजे असं डोळे उघडे ठेवून झोपायचे.
अरे गोळ्या, डोळे उघडे ठेवून कधी कोणी झोपू शकतं का?
हं?
काय बोलतो तू?
ए तू गपणार रे हा? काय योग्य- याला कुठं आणच नाही. ए, बरं बरं जाऊ दे, म्हणजे तुला सांगतो बरं तुषारचं साहजिक आहे, हा हा, माझं साहजिक आहे.
हा बर, हा हा
आपण हे दोन बारकाली काय करणार आहे तिथं?
ए बांड्या, बारक्या बिरक्या म्हणायचं काम नाही.
ए, आ, काय?
आ, आ-
अरे चोर झाले ना तर तुम्हा दोघांना लपून ठेवायची येळ येईल हा.
अरे बांड्या, चोरांमध्ये आमची विशेष दहशत आहे खास करून. बघ तुम्ही काय करा माहितीये का, आपल्या गावच्या इशीवर आहे ना करण्याचे आणि माझा एक फोटो लावा इशीवर.
हो का? कसं? हा. बर. हम्म.
चोर आहे ना आमचे फोटो बघूनच मागची माग पळून जाते.
हम्म, जाऊ दे, तुम्हाला कवा पोतीत घालून चोर घेऊन जाते तुम्हाला बी कळणार नाही. हा
झालं तुमचं?
म्हणजे त्याला सांग बरं समजून.
हा काय?
ए बंड्या ऐक तू, तुम्हाला काय सांगते आलं ना तुमच्या लक्षात?
हा.
त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, चपळ राहायचंय, सावध राहायचंय.
हा.
आपली बॉडी कशी फ्लेक्झिबल असली पाहिजे, म्हणजे कुठं काही झालं की लगेच पळत आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे.
पळत आलं
म्हणून आपल्याला एक्सरसाइज करायची, व्यायाम करायचा, ट्रेनिंग करायचंय. काय
हा या दोघांना लाव, हे दोघं डोके ठेवायचे, या दोघांना घरी लाव.
हा. ए
हा
अयो, ए!
मध्ये कशाला येतो, ट्रेनिंग करायचं ना आपल्याला.
इथं काय करा, इथं करायचे का?
इथं नाही करायचं, चला ट्रेनिंगला सुरुवात करू.
चला.
चला पळा, चला पळा, चला करा रनिंग, चला.
चला चला
हा पळा पळा पळा, स्पीड पकडा. हा चला पोरांनो, चला, कमॉन, एनर्जी एनर्जी, उचला पाय पटापट, चला
हा. अयो, ए, आई,
चला चला चला.
चला.
आई.
ए हे गोळा करणं कुठे आहेत?
हा. आ, ती ट्रेनिंगला घाबरून पळाले खरी. चल.
ए म्हणजे आम्ही इकडे पाठीमाग.
ए अरे एवढ्या मागे काय करताय?
अरे बांड्याने ढकलून दिलं आम्हाला.
ए मी गाव ठोकून दिले, काय बी आळ घेऊ नको हा, माझ्यावर सांगायला.
ए
ए बंड्या तू हो इकडे, काय रे काय पण करतो.
हा बर
चला आता पळा पळा. हा
ए अरे जरा पुढं बघा, पुढं बघा जरा माणसं. मांदा अरे काय रनिंग?
सरपंच तुम्ही म्हणले नाही का बाजूच्या गावात चोरी झाली म्हणून, आणि आपल्या इकडे चोरांचं प्रमाण वाढले, म्हणून म्हणलं आपल्या गावात तरुणांची फौज तयार करावी, म्हणून त्यांना मी ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली.
हा हा. अरे वा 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 वा, बऱ्याच दिवसापासून आहे ना हे माझ्या मनातच होतं बरं का, पण आता तू करती ना ते बरं आहे.
हा.
तसं काय यांना काही काम धंदा नाहीये, खाऊन खाऊनच ते ढेपशे झाल्यात. घे जरा यांच्याकडून व्यायाम करून नाही जरा चपाळ तरी होत्या.
हा
ओ सरपंच, बघितलं ग्रामपंचायतच्या खुर्ची बसून कोंड्या झाले, स्वतःच झाले डेप्स.
अरे करण्या चालू आहे माझा पण व्यायाम, मी पण जिमला जातोय ना, आता होईल हळूहळू कमी. आता मला काय तेवढा तुमच्या एवढा वेळ आहे का सांग बरं? एवढं सगळं राजकारण बघायचं, सगळं करायचं म्हणलं मग थोडं जरा वेळच लागेल ना.
हा
पण मला आहे ना आनंद झाला बरं का, आनंद वाटला मला. तुम्ही जे करताय ना मस्त करताय. मग काय होईल माहिती आहे का, आता आपल्या गावामध्ये ना तरुणांची फौज झाली ना, रात्रीचं लोकांना टेन्शन नाही, लोक गस्त घालत्यात.
हा गस्त घालती.
तुम्ही म्हणा आता लोक आहे ना शांत झोपत्यात.
चला चला चला, वेळ करू नका, चला चला
चला चला चला.
चालतंय चालतंय, चालू द्या चालू द्या
चला चला चला
चला चला चला
चालू द्या.
चला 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 चला.
चला, एनर्जी एनर्जी कमॉन चला.
ए,
ए बंड्या चला रे.
अरे बा.
Good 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 Tushar,
करणे.
मोठा श्वास घ्यायचा.
ए, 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 अरे अरे सोड.
ए आता तिघ गायब झाले, कुठे गेले?
काय?
अगे अरे वाचवा, मध्ये मी माग आहे.
ए आणि एक वैताग दिलाय बाबा.
सोडा सोडा सोडा, अरे सोडा, अरे सोडा सोडा, अरे काय सोड, उठ, सोड सोड सोड.
ए अरे करणे उचल त्याला. ए गोळ्या सोड त्याला, सोड.
माझी चपली कुठे आहेत रे?
ए उठ.
चपली बघू दे रे. हा मला मला मारता का तुम्ही?
हा मग.
हा?
ए अरे बंड्या
मला मारता?
त्या- त्याला सांग, त्याला सांग.
सरक माग सरक.
हा
काय लावलं रे तुम्ही?
काय लावलं म्हणजे मला पाडलं ह्यांनी.
तू माझ्या सामान घाल टाकायला मग.
मग
काय काय टाकलं म्हणजे?
ए झालं ते झालं, आता विसरून जा सगळं. कोणी कोणाच्या अंगावर जायचं नाही.
म्हणजे आईला फुल भारी दिसते बा.
हा
छान दिसायली हा.
ए, बघ म्हणजे बघ, तुझ्यावर लाईन मारायला आलं ह्यो, ट्रेनिंगला नाही आला.
ए अरे बंड्या गप्प बस बरं बाबा, तू तू काहीतरी लावले.
नाही पण आज चुकीचा आळ कशाला घ्यायला लागले?
काय म्हणजे?
लाईन मारायला आलो का मी इथं?
मग मग कसं म्हणतो म्हणजे आज भारी दिसती?
मला काय तेवढेच काम आहेत का?
हा, अरे भामटा, तुझ्या असं अवगुण्याचा आहे ना तू, म्हणूनच असं आहे.
मग दिसायला लागली म्हणून तर म्हणलं ना मी. हा
हा काय तू बघा, ए, म्हणजे त्याला समजून सांग बर का, सांगतो तुला.
हम्म म्हणूनच असे. हा काय ए, त्या दोघांना सांगा समजून
हा
ए अरे शांत राहा तुम्ही.
आधी सांगायला. हा काय कशाला आलो मी इथं?
आज काय काय तू तू
ए गोळ दादा, मला वाटते चोरांच्या टीम मध्ये सामील आहे भांड्या.
हा काय
चोराच्या
शंभर टक्के. अरे तू भामटाय पक्का. तू आहे ना चोराचे, चोरांना आमचं घर दाखवायला बसलाय. हे गोळ्याचं घर, हे करण्याचं घर आणि यांच्या घरी चोरी करा.
गप चोर येडे ना तेवढे चोराच्या घरी चोरी करायला. चोर तर पक्क्या तुम्ही दोघ आहेत.
ए, गोळ दादा चोर मानला आपल्याला.
अरे अरे आम्ही दोघं नाही
तू चोर मानत नाही आम्हाला,
चोर चोर तू तुम्ही चोर अंगावर येऊ
तुझ्या,
तू चोर मानत
नका.
अरे तुझं अख्खा खानदान चोरटय, आम्हाला माहितीये ना.
नाही आम्हाला.
हा
अरे तो माझं खानदान आहे, तुझ्या अख्ख्या सात पिढ्या चोरट्यात. हा हा
हा राहू दे तुझ्या-
ए, आपली पिढ्या घाल्यात.
हा
चोर नाही.
ए अरे ए
हे
अंगावर येऊ नका.
शांत
बघ तुला
हा
बसा बसा शांत. काय लावलं रे मागापासून तुम्ही? ना ते चोर आले की त्यांच्या समोर पण अशीच भांडणं करा, म्हणजे तुमच्या भांडणाला ते चोर वैतागतील आणि त्यांचे तेच पळून जातील. करा तुमची तुम्ही ट्रेनिंग.
जाणवतोय मला सारखं गेली ना मंदिर
झालं तुमच्यामुळे गेली दोघा मला.
तुझ्यामुळे गेली, तुझ्यामुळे
तुझ्यामुळे गेली.
हा काय केलं मी?
तू लाईन मारतोय तिच्यावर,
लाईन मारली ना तिच्यावर.
का मी लाईन मारायला आलो होतो का?
मग
हा ती हा तिघामुळे गेली.
ए, आज तुमच्या तिघांमुळे गेली म्हणती.
तुझं काय रे म्हणजे?
हा
चांगलं ट्रेनिंग चाललं होतं ना.
मग पळ मग तुझं तुला ट्रेनिंग करायचं ती. हा लागले लगेच सांगायला लागला.
जायचं तू याच लाईन मारा ट्रेनिंग केलं मला.
जा पळ.
माणसाचं भलं व्हायला तर होऊ दे ना.
आता जातो का? इकडे जायचं असेल तुला,
नाही मला मी माझं
जाऊ
जा पळ.
तिकडे जाईल.
जाऊ त्याला तिकडे जायचे. चला आपल्या इकडे गोळ दादा.
ए गोळ्या दे ना,
अरे भांड्या, तुला मागाशी काय म्हणलं मी? थोड्या वेळाने देतो.
ए गोळ्या दे ना मला पाहिजे.
अरे, थोडा वेळ झालाय का? थोड्या वेळाने देतो म्हणलंय ना, देतो थोड्या वेळाने.
ए गोळ्या दे मला पाहिजे बाबा.
अरे पाण्यात येईन ना थोड्या वेळाने.
दे देणार आहे ए गोळ्या देणार राव.
जा.
अरे पाय पडू का तुझ्या, दे म्हणतोय ना.
जा देतो.
अरे मला गरज आहे, दे ना. अरे काय काय असं कसं असतंय का कुठं, देणार राव.
ए, बंड्या बंड्या काय चाललंय?
हा
काय मागतोय तू त्याला? देणं देणं काय चाललंय तुमचं?
काय बा पैसे मागायला लागलो मी त्याला.
पैसे?
हा अगं माझी शेळी विकली मी त्याला दहा हजार रुपयाला.
कसले पैसे? हा
मला म्हणला तो दोन दिवसात पैसे देतो. आज पंधरा दिवस झाला मला नुसतं फिरतोय, आज देतो उद्या देतो, पैसेच द्यायला गेलाय.
बर.
आणि मला तर पैशाची लय अर्जंट गरज आहे म्हणून मागा लागलो मी त्याच्या माग.
अरे कुठं त्याच्या मागे देणं देणं करीत फिरतो आणि ती शर्डी आणि टाक दुसऱ्याला कोणाला तरी विकून.
त्यांनी इकली ना राव दुसऱ्याला माझ्या परस्पर.
आता याच्यात काय बोलणार मी, सांग बरं बंड्या तू बघ तुझं.
ए थांबा रे तुम्ही दोघं. अरे यार थोडा वेळ थोडा वेळ म्हणलं तर किती वेळ झालं, दे दे की आता. अरे भलाईचं जमानाच नाही राहिला राव, काय सांगू, कुणावर विश्वास ठेवा तेच काय कळना गेलंय.
काय झालं पण?
आता तुला पहिल्यापासून सांगत सुटलो तर माझं डोकं ठॉय होईल.
आ, तू खरं डोक्यात ठोय बांड्या.
अरे हे तुला माहिती ठॉय आहे म्हणून, पण माझ्या डोक्याला माहिती नाही ना माझं डोकं ठॉय आहे म्हणून. थांबा रे.
अरे पण मी तुला थांबवलं नाही, विचारलं नाही, तूच सांगतो. यायला.
याला याला काय करावं लागेल बरं?
ए दे ना, झाला ना थोडा वेळ आता, दे की रे.
जा. देतो थोड्या वेळ.
आ, थोडा वेळ झाला ना आता. ब- या एक मिनिट इकडे तुम्ही दोघं, दोघं इकडे एक मिनिट इकडे तुम्ही इकडे.
काय
सरपंच ए, हे बघा याला गोळ्याला काय समजून सांगा बरं.
काय रे भांडा? ए काय रे गोळ्या, काय झालं?
कुठं काय झाले सरपंच? काय नाही झालं.
मग तो काय म्हणतोय समजून सांगा.
ते काय तुम्हाला माहित नाही का ते कसं आहे?
क- काय झ- काय झालंय?
ए भांड्या काय झालं रे?
का
हा आ, सरपंच तुम्हाला सांगतो, हे बघा माझी शेळी घेऊन गेला ही दहा हजार रुपयाला आणि दोन दिवसात पैसे देतो म्हणला, पंधरा दिवस झाला पैसे द्यायला गेलाय. हो का नुसतं म्हणतो आज देतो उद्या देतो, आणि मला पैशाची लय गरज आहे राव, सांगा ना राव त्याला पैसे द्यायला लावा ना राव.
ए गोळ्या, काही शब्दाला आणि वेळेला काही किंमत आहे का नाही रे? हा
तेच तर म्हणतोय ना मग मी सरपंच, वेळेला आणि शब्दाला काहीतरी किंमत पाहिजे का नाही?
अरे मग आता त्याला सांगितलं तू दोन दिवसात देतोय आणि खुशाल पंधरा दिवस लावले, देऊन टाकायचे ना त्याचे पैसे.
आव- अहो सरपंच, त्या दिवशी ह्यो बांड्या माझ्याकडे आला, दोन तासात हजार रुपये आणून देतो म्हणून माझ्याकडून हजार रुपये घेऊन गेला. आता म्हणलं याला काहीतरी अडचण असेल, मी दिले. माझ्याकडे पैसे होते ते आजीला गोळ्या औषध आणायला ठेवले होते मी, ते पैसे मी याला दिले. मला चला बा त्याची अडचण भागल म्हणून दिले. आणि गडी डायरेक्ट चार दिवसांनी तोंड दाखवतो.
होय रे भांड्या.
वेळेला मला दुसऱ्याकडून उसने पैसे घेऊन आजीचे गोळ्या औषध आणावं लागले. मग काय केलं, याला वेळेची आणि शब्दाची किंमत कळावा म्हणून मी काय त्याला त्याचे पैसे ठेवून घेतले. म्हणलंय ना याला जरा कळू द्या, नाही तर मी आहे ना याला दोन दिवसातच रिटर्न केले असते. समजलं का? हे बघ तुला सांगतोय, परत असे व्यवहार करायचे नाही. आणि जर तू म्हणला ना एखाद्याला मी एका तासात देतो, दोन तासात देतो, तर आणून द्यायचे रे. वेळेला आणि शब्दाला किंमत द्यायची कधी बी. कसं असतं माहिती का, आपलेच पैसे भिकाऱ्यावानी मागायला लागल्यावर कसं वाटतं तुला कळलं ना आता बांड्या?
नाही नाही, आहे ना, बरोबर आहे ना, तो तुझं बरोबर आहे ना.
आणि मग? म्हणून मी त्याचे पैसे ठेवले नाही तर त्याचे पैसे तावा देऊन टाकले असते. जेव्हा समोरचा माणूस वेळेला आपल्यावर विश्वास ठेवून मदत करतो ना, तेव्हा आपण बी त्याची जाण ठेवली पाहिजे रे. मला नको त्याचे पैसे. किती पैसे तुझे?
दहा हजार रुपये.
हा, हे घे. आणि आता माझे कधी देशील?
दे. झालं.
जाऊ का सरपंच?
चल येऊ का सरपंच?
भांड्या, त्याची काही चुकी नाही रे. अरे हे बघ, शब्दाची आणि वेळेची ना खरंच किंमत ठेवा. त्याचं बरोबर आहे रे.
झालं.
आपलेच पैसे जर दहा वेळा जर त्याला मागावं लागत असेल समोरच्या माणसाला तर काय उपयोग आहे रे? आणि ते नुसतेच पैसे मागावं नाही लागत, ते पैसे आपलेच पैसे आपल्याला कशासाठी लागतात हे त्याला पन्नास वेळा सांगावं लागत आहे, तरी पण आपले पैसे वेळेला भेटत नाही. लक्षात राहू दे आता.
हा.
ठीक आहे, ये.